भाज्यांची चव वाढवण्यासाठी आपण प्रत्येकजण कढीपत्त्याचा वापर करतो, पण तोच कढीपत्ता जेवताना हळूच ताटाबाहेर काढला जातो. पण असं बहुगुणी कढीपत्ता खाणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आज आपण त्याची एक छानशी अशी रेसिपी घेऊन आलो आहे. आता इथे मी घरच्याच कढीपत्त्याच्या झाडाची अशी पाने घेतलेली आहेत, ती आधी स्वच्छ धुवून आणि नंतर सुकवून घेतलेली आहेत. तर एका कढईमध्ये आपल्याला एक चमचा तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ही सर्व पाने आपल्याला अशी चांगल्या प्रकारे भाजून घ्यायची आहेत. जास्त तेलाचा वापर आपल्याला इथे करायचा नाही आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला ही पाने चांगली अशी भाजून घ्यायची आहेत. कढीपत्ता आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. आपण फक्त भाजीमध्ये वरणामध्येच कढीपत्त्याचा वापर करतो, पण अशा प्रकारे तुम्ही चटणी करून बघा, कारण कढीपत्ता खाल्ल्यावरती ना कोलेस्ट्रॉलवरती नियंत्रण राहतं. ज्यांचे केस गळतात किंवा केस पांढरे होतात अशांनी तर रोज कढीपत्ता हा खाल्लाच पाहिजे. कढीपत्त्याचा तेलातसुद्धा वापर करतात, त्याने केससुद्धा छान असे वाढतात. आणि आपण आज जी चटणी बनवणार आहे कढीपत्त्याची, तर त्याच्यामधून आपल्याला खूप सारं असं लोह मिळतं आणि शरीरात रक्ताची जी कमतरता असते तीसुद्धा भरून येते. चवीला तर अप्रतिम लागतेच, पण त्याचे फायदेसुद्धा खूप सारे आहेत. तर तुम्हीसुद्धा नक्की अशी चटणी बनवून बघा. तर इथे बारीक गॅसवरतीच आपण कढीपत्ता भाजून घेतोय. आता इथे कढीपत्त्याचा कलर चेंज झाला आहे. आता मी एक पान तोडून बघते, पण अजून ते नरमच लागतंय, म्हणजे असं कुरकुरीत कढीपत्ता झाला पाहिजे. पण त्यासाठी आपल्याला भरपूर तेलात कढीपत्ता अजिबात तळायचा नाही. एक चमचा तेल पुरेसा आहे, त्याच्यामध्येच हा कढीपत्ता चांगला भाजून घ्यायचा आहे. अजून दोन मिनटं परतल्यानंतर आता इथे बघूयात, कढीपत्त्याची पाने सहज अशी तुटली जात आहेत. तर सगळा कढीपत्ता आपला चांगला असं भाजून झालेला आहे, पाने अशी कुरकुरीत झालेली आहेत. चटणी चांगली कुरकुरीत खमंग बनण्यासाठी पानेसुद्धा चांगली भाजली गेली पाहिजेत. कढीपत्ता भाजताना फक्त काळजी घ्यायची की ती बारीक गॅसवरतीच भाजायची, नाहीतर गॅस मोठा केला तर ती लवकर करपतील आणि चटणीसुद्धा अजिबात चांगली होणार नाही. तर आता ही सर्व पाने मी एका परातीमध्ये काढून घेते आणि आता त्याच कढईमध्ये आपल्याला पुन्हा एकदा एक चमचा तेल टाकायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाव वाटी शेंगदाणे टाकायचे आहेत. तुम्ही जितका कढीपत्ता असेल तसं शेंगदाण्याचं आणि बाकीच्या वस्तूंचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकता. आता इथे आठ ते नऊ मी लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. लसूणसुद्धा या कढीपत्त्यामध्ये खूप चांगला लागतो आणि लसूण हा चांगला भाजायचा. जर त्याच्यामध्ये ओलसरपणा राहिला, मॉइश्चर राहिलं तर चटणी जास्त दिवस राहणार नाही. आता शेंगदाणेसुद्धा आपले चांगले तळून झालेले आहेत आणि त्यानंतर आता लसूणसुद्धा आपण चांगला तळून घेऊयात. आणि चटणीमध्ये लसूण शक्यतो जास्त वापरू नका, तुम्ही थोडं कमीच वापरा. आता लसूणसुद्धा चांगला भाजला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पांढरे तीळ टाकायचे आहेत. पांढरे तीळसुद्धा आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे सर्व आपल्याला बारीक गॅसवरतीच करायचे आहे. गॅस अजिबात मोठा करू नका. तुम्ही आधी कोरडे तीळ भाजून घेतले असते तरीसुद्धा चाललं असतं, पण मी ते तेलातच टाकलेले आहेत. तीळ आता बऱ्यापैकी भाजलं आहे. आता याच्यामध्ये मी पाव वाटी सुकं खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे आणि तो सुद्धा आता मी ते चांगला भाजून घेते. याऐवजी तुम्ही खोबऱ्याचे पातळ काप करून घेतले आणि ते भाजले तरीसुद्धा चालू शकतं. आता इथेच साईडला आपण एक दीड चमचा जिरे असे भाजून घेऊयात. जिरेने सुद्धा चटणीला खूप छान अशी चव येते.
जिरे जास्त भाजायची गरज नाही, हलकेसे ते गरम झाले तरीसुद्धा चालू शकतं आणि बाकीच्या सर्व जिन्नससोबत ते सुद्धा लवकर असे गरम होतात. आता इथे चांगला रंग येण्यासाठी आपण बेडगी मिरचीचा वापर करूयात. तर मी इथे तीन बेडगी मिरची असं याच कढईमध्ये आता भाजायला घेतलेल्या आहेत. ह्या अशा सुक्याच मिरच्या आहेत, त्याच्यामुळे याला जास्त भाजायची गरज नाही आहे, फक्त त्या थोड्याशा अशा क्रिस्पी राहिल्या पाहिजेत. आता आपण गॅस बंद करूयात, कारण हे सर्व आता चांगलं भाजून झालेलं आहे, कलर याचा बऱ्यापैकी चेंज झालेला आहे. आता आपण एका ताटामध्ये हे सर्व काढून घेऊयात आणि आता आपल्याला हे सर्व असं थंड करून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत आपल्याला त्याच कढईमध्ये अर्धी वाटी डाळवं टाकायचं आहे, म्हणजे ही भाजकी डाळ आहे ती सुद्धा आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. भाजक्या डाळीमुळे सुद्धा या कढीपत्त्याच्या चटणीत अशी छान टेस्ट येते, असा क्रंचीपणा येतो, त्याच्यामुळे ही डाळ तुम्ही स्किप करू नका, थोडी तरी वापराच किंवा तुमच्याकडे फुटाणे असले तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता डाळसुद्धा भाजून झाली आहे, आता ती आपण गार करायला ठेवूयात. कढीपत्तासुद्धा पूर्ण गार झाला आहे, याला तुम्ही बघू शकता तेल अजिबात हाताला लागत नाही आहे. कढीपत्त्याची पाने लगेच तुटली जात आहेत, म्हणजे ती एकदम चांगल्या प्रकारे भाजली गेली आहेत. जर याच्यात कुठली नरम पाने जर शिल्लक असतील तर पुन्हा एकदा तुम्ही बारीक गॅसवरती कढईमध्ये हा कढीपत्ता गरम करू शकता. कढीपत्त्याच्या चटणीसाठी या सर्व गोष्टी खरंच खूप महत्त्वाच्या आहेत, म्हणजे भाजकी डाळ, तीळ, खोबरं, शेंगदाणे, जिरे ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेतच. फक्त तुम्ही ह्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही बेडगी मिरची पावडरचा वापर केला तरी चालू शकतं, फक्त हे आपण कलरसाठी ते वापरलेलं आहे. लसूणसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तर आता आपण हे सर्व जिन्नस थोडे थोडे करून भाजून घेऊयात, कारण आता मी मिक्सरच्या छोट्या भांड्याचा वापर करते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये थोडंच मटेरियल इथे बसेल. आता आपण थोडे थोडे हे मिक्सचर आणि थोडंसं कढीपत्ता टाकून आता हे मिश्रण सगळं वाटून घेऊयात. आणि लक्षात ठेवायचं आहे की सर्व आपल्याला चांगलं गार करूनच घ्यायचं आहे आणि मगच हे वाटून घ्यायचं आहे, कारण गरम असताना वाटलं तर ती चटणीसुद्धा लवकर खराब होणार आणि ती वाटलीसुद्धा जाणार नाही. तर आता याच्यामध्ये आपण अर्धी कढीपत्त्याची पाने टाकूयात आणि एकदाच मिक्सर फिरवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये तिखट मीठ टाकून घ्यायचं आहे. जर आत्ताच तिखट मीठ आपण ह्याच्यामध्ये टाकलं तर ते पानांना थोडंसं ऑइल असल्यामुळं तिथे ते चिटकून बसेल. तर आता एकदा मी मिक्सर फिरवला आणि आता याच्यामध्ये आपण आवडीप्रमाणे आपल्याला लाल तिखट, मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर चिमूटभर साखर टाकायची आहे. साखरेने सुद्धा याला खूप छान चव येते आणि चटपटीत होण्यासाठी थोडीशी आमचूर पावडर टाकायची आहे. हे आमचूर पावडर ऑप्शनल आहे, पण तुम्ही टाकून बघा, खूप छान लागते. आता थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरवरती आपल्याला चालू बंद करत एक दोन ते तीन सेकंद फिरवायचं आहे. आता तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी चटणी वाटून झाली आहे.
आणि याला ऑइल कुठंच सुटलेलं नाही आहे, म्हणजे एकदम अशी मोकळी चटणी ही झालेली आहे. जर तुम्ही सुरुवातीला तेलाचा वापर जास्त केला असता तर ही चटणी अशी ऑइली ऑइली झाली असती, ती मिक्सरच्या भांड्याला चिटकून बसली असती. आणि मिक्सरवरती आपण जेव्हा ही चटणी फिरवतो त्यावेळेससुद्धा कंटिन्यू मिक्सर चालू ठेवायचा नाही आहे, नाहीतर मग यातील सर्व ऑइल रिलीज होतं आणि ही चटणी अशी पूर्ण ऑइली होते, एकदम तेलकट होते. तर तसं करू नका, मिक्सर चालू बंद करत काही सेकंदामध्ये ही चटणी लगेच वाटून तयार होते. आता पुन्हा एकदा आपण हे सर्व उरलेलं मटेरियल घेतलेलं आहे आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा घेतलेली आहेत. पुन्हा एकदा मिक्सरवरती आपल्याला एकदाच असं फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा आवडीप्रमाणे लाल तिखट, मीठ, साखर आणि आमचूर पावडर हे सर्व टाकून घ्यायचं आहे. आणि ही चटणी एकदा तुम्ही बनवून ठेवा, महिनाभर खा आणि किमान रोज एक चमचा तर ही चटणी तुम्ही खाल्लीच पाहिजे. तर या पद्धतीने चटणी तुम्ही करून बघा, चवीला खूपच भारी लागते, एकदम छान अशी ही चटणी लागते. आता ही सुद्धा चटणी आपण वाटून घेतलेली आहे. आता आपण दोन्ही ह्या चटण्या मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने कढीपत्त्याची मस्तपैकी चटपटीत अशी खमंग चटणी बनवून बघा. केसांसाठी तर खूपच फायदेशीर ही चटणी आहे. म्हणजे ज्यांचे केस गळतात, केस पांढरे आहेत, तर त्यांनी ही चटणी आवर्जून खावी. निदान रोज एक चमचा तरी ही चटणी आपल्या आहारात पाहिजेच. आणि ही चटणी हवाबंद डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायची आहे. ही चटणी दह्यासोबत तर खूप छान लागते. दह्यामध्ये चटणी टाकून मस्तपैकी भाकरीसोबत खायची किंवा चटणीमध्ये तेल टाकूनसुद्धा तुम्ही चपातीसोबत ही चटणी खाऊ शकता, खूपच छान लागते. आम्ही तर लहानपणी चपातीवरती असं तेल लावायचं आणि त्याच्यावरती चटणी अशी टाकायची आणि मस्तपैकी त्याचा रोल करायचा आणि खात इकडे तिकडे आम्ही खेळत फिरायचो. तर ही चटणी तुम्हीसुद्धा करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.